विक्रम साबळे फाउंडेशन, शेख ब्रदर्स यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली शहरामध्ये आरोग्य शिबिर संपन्न. खोपोली शहरातील नामवंत उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांचे सुपुत्र विक्रम साबळे यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोली शहरातील नागरिकांना विविध उपक्रम राबवून, नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन आरोग्य, शिक्षण, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रातील विविध उपक्रम राबवून विक्रम विक्रम साबळे फाउंडेशन हे चांगल्या प्रकारे हिताचे काम खोपोली शहरामध्ये राबवत आहेत. गोरगरीब नागरिकांना या फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न चालू असतो. त्याचाच भाग म्हणून आज विक्रम साबळे फाउंडेशन आणि खोपोली शहरातील शेख ब्रदर्स व अपोलो हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी अनेक रोगांवर उपचार व तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन महाराजा मंगल कार्यालयाचे संचालक विक्रम साबळे व शेख ब्रदर्स मार्फत करण्यात आले असून यावेळी खोपोली शहरातील नागरिकांनी उत्तम प्रतिसाद देऊन आपल्या आरोग्याचा विविध तपासणी डॉक्टरांच्या सल्ल्याने केल्या. या आरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी, diabetes, blood pressure, body massage injection, bone test, E C G इत्यादी विविध टेस्ट अपोलोचे तज्ज्ञ डॉक्टर यांच्या सल्ल्याने करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये अडीचशे ते तीनशे नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला आणि खोपोली शहरातील नागरिकांनी विक्रम साबळे फाउंडेशन व शेख ब्रदर्स यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा खालापूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य कैलास भाऊ गायकवाड, माजी नगरसेवक अविनाश भाऊ तावडे यांसह खोपोली शहरातील विविध पक्षाचे, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी या आरोग्य शिबिराला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या आरोग्य शिबिर कार्यक्रमाचे मुख्य आयोजन विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या पदाधिकाऱ्यांनी अथक मेहनत घेतली व शिबिर यशस्वी संपन्न केले.
नमस्कार. आज आपण अपोलो हॉस्पिटल अ, मार्फत विक्रम साबळे फाउंडेशन आणि शेख ब्रदर्स आपण अपोलो हॉस्पिटलला आज खोपोलीला अ, आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आज blood checkup, B M I, बॉ बोन मिनरल डेन्सिटी आणि I I checkup आणि ई सी जी कॅम्प ठेवलेला आहे. हे कॅम्प ठेवण्याचं कारण असं आहे की आज अ, बरेच लोकांना हॉस्पिटलमध्ये चेकअप आणि हे टाईम भेटत नाही, बिझी शेड्यूलमुळे टाईम भेटत नाही आहे. तर आपण लोकांसाठी इझी गोसाठी आपण काय केलं, महाराजामध्ये आयोजित केलेलं आहे. वन वन स्टेपमध्ये सगळे इथं ऑप्शन ठेवलेलं आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि काही पॅकेजेस ठेवलेले आहेत, जो कमी करून, प्राईस कमी करून ठेवलेले आहेत. आपण बरेच लोकांनी इथं आत्ता सकाळपासून चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि अजून आम्ही आ- हे करत आहे की चांगला अजून अ, हे भेटेल, फुटफॉल भेटेल.
नमस्कार, सलाम, जय महाराष्ट्र. पहिले तर मी हे बोलणार आहे का आज लोकांचं लाईफस्टाईल एवढं बिझी झालं आहे तर त्यांच्याकडे स्वतःसाठी टाईम नाही. तर ह्यामुळे आम्ही काय करतो, दरवर्षी आपल्या खोपोली गावात आणि वेगवेगळे सोसायटी, जे मोठे सोसायटी आहेत त्याच्यामध्ये पण आपण असे शिबिर ठेवतात, कारण लोकांना त्यांची स्वतःची एक मेडिकल चेकअप पण होते आणि मग त्याच्यानंतर त्यांना माहीत पडतो की त्यांच्या बॉडीमध्ये काय चालू आहे. खूप लोकांना आश्चर्य होतो का अरे मला वाटतं मी खूप स्वस्थ आहे, पण चेकअप झाल्यानंतर त्यांना माहीत पडतो का त्यांना ते सगळ्यां अर्ध्या लोकांना ते काय नाही काहीतरी त्यांना प्रॉब्लेम आहे. तर ह्यामुळे कसं आहे, सकाळपासून आज खोपोलीमध्ये महाराजा हॉल ह्याच्यामध्ये विक्रम अ, साबळे फाउंडेशन आणि शेख ब्रदर्स आम्ही एक मेडिकल कॅम्प ठेवला आहे अपोलोच्या ह्याच्या मार्फत आणि खूप लोकांचं फुटफॉल आला आहे.
तुम्ही बघू शकता, भर भरपूर प्रमाणात लोक आलेली आहेत आणि आज नेमकं संडे असल्यामुळे प्रतिसाद पण चांगला भेटलाय आणि इथे बऱ्याच प्रकारच्या टेस्ट अवेलेबल आहेत.